thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
प्रजासत्ताक दिनादिवशीच माजी सैनिकाचा सहकुटुंब तहसील कार्यालयाच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
प्रजासत्ताक दिनादिवशी सांगली जिल्ह्यातील पलूस तहसील कार्यालयाच्या आवारात माजी सैनिकाने सहकुटुंब आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेच्या संदर्भात प्रत्यक्षदर्शी असणाऱ्या नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार पलूस तहसील कार्यालयामध्ये सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ध्वजारोहण झाल्यानंतर तहसील कार्यालयाच्या आवारात सांगली अग्निशामक दलाच्या वतीने आग नियंत्रण प्रात्यक्षिके सुरू होती. याचवेळी माजी सैनिक प्रल्हाद वसंत शिंदे, त्यांची पत्नी सविता शिंदे, भाऊ हनुमंत शिंदे व मुलगी असे सहकुटुंब राहणार सांडगेवाडी, तालुका पलूस यांनी अंगावर ज्वालाग्रहित पदार्थ अंगावरती ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली. अचानक घडलेल्या या प्रकार प्रकारामुळे सर्वांचीच धावपळ उडाली. यामुळे तहसील कार्यालयाच्या परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. यावेळी बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पलूस पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, तहसील प्रशासन व सांडगेवाडी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न केला. न्यायप्रविष्ट जागेची कब्जापट्टी येण्यावरून अन्यायाची भावना निर्माण झाल्यामुळे माजी सैनिक शिंदे यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचे सांगितले.
ठीक आहे, चला आतमध्ये.
आतमध्ये येणार नाही आम्ही.
हे बघा, एक गोष्ट एक गोष्ट सांगा, तुम्हाला कब्जेपट्टी कॅन्सल करायची हाच प्रश्न आहे तुमचा.
तुमच्यावर चर्चा करायला आम्ही आलेलो नाही.
मी करते ती, मी करते कॅन्सल.
कशी झाली कब्जेपट्टी?
हे बघा, ऐकून घ्या, कुठलाही न्यायालयाचा निकाल जेव्हा मिळालेला नाही आम्हाला.
नुकसान नुकसान कोण बरोबर देणार? तुम्ही एक मिनिट सोडा, मला बोलू द्या. मला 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 बोलू द्या, मला बोलू द्या, मला तुम्ही ह्या बाजूला.
हे बघा, आता मी मी ऐकते, मी सांगते, ऐका ऐका, मी सांगते तुम्हाला सांग तुमचा कुठलाही उच्च न्यायालयाचा निकाल तेव्हा प्राप्त
हे बघा, तुम्ही कसाय कशी कब्जेपट्टी दिली आहे? हा आहे त्याच्या अगोदरच्या दिवसाचा आहे तो, मिळाला नाही तुम्हाला.
पण मिळाला नाही दादा. आता काय करणार
आणून दाखवली कॉपी त्याची.
कुठं दाखवली सांगा बरं, दाखवा मला तुम्ही, आजही दाखवा मला.
कुठं दाखवली म्हणजे विचारा भावाला बोलवा इकडे, भावाला बोलवा इकडे.
आणि तुम्हाला एकही सांगते, जरी झाला असेल न्यायालयाचा तर आपण आज रोजी सुद्धा कब्जेपट्टी कॅन्सल करू शकतो.
झालेलं नुकसान कोण देणार आहे?
कसं नुकसान होईल सांगा बरं,
चार एकर ऊस रोटन मारणार, कोण नुकसान देणार आहे?
काय झालंय ऊसाचं सांगा
काय झालंय? तुम्ही ऑफिसमध्ये बसा की नुसतं कळतं केलं कळतं, कळलं का?
दादा. कब्जेपट्टीपर्यंत आलाच नाही तर मी कसं मला सांगणार सांगा बरं, मला सांगा घ्या हो थांबा दादा एक मिनिट, मुलगा मला सांगा एक गोष्ट, जर तुमच्यापर्यंत जर तो कोर्टाचा निकालच आला नाही तर तुम्ही काय करणार आहात?
मी गैर बोलणार नाही, चुकीचं बोलणार नाही. मी सव्वीस वर्ष मी नोकरी केलेली एअरफोर्स मध्ये, कळालं का?
मग आज रोजी मी
बसा आणि मला आमच्या बायकोला ढकलून बाहेर काढतोय तू.
हाकलून बाहेर काढली त्या दिवशी.
हा हाकलून बाहेर काढलं.
त्या दिवशी सगळे कुठे गेलता? एवढी एवढी जण सगळे कुठे गेलता?
हा जा तुला कुठे जायचं ना असं म्हणतोस होय?
आम्हाला जेल बाहेर काढलं त्यांना. अन्याय झाला त्या दिवशी कुठे गेलता तुम्ही
हा
सगळे पंधरा लाखाचा आज माझं नुकसान केलं.
तू कसा ड्युटीवर राहतो ते मला बघायचं आहे.
मला माझी मुलं जगवायची, माझ्या पाच रुपये काम काम करून नंतर त्या मुलांना मी आण घालते.
ड्युटी हा लेडीला सोर्स करतोस.